हाय मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. मी आपल्या शाळेची भेट द्यायला आलो आहे. तर ही आमची शाळा श्री शिवाजी विद्यामंदिर भिकवडी खुर्द. तर चला, मी छोटासा व्हिडिओ काढतो. सर्वांनी व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा. एखादा बेल झाले, दुपारचे 2 वाजलेत. मला वाटतं एक कुठला तरी एक तास संपला असेल. तर चला बघूया आपण व्हिडिओ. तर हे बघा जुना बोर्ड, श्री ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार श्री शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर, श्री शिवाजी विद्यामंदिर भिकवडी खुर्द, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. ज्यावेळी आपण शिकत होतो त्यावेळी होतं तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आता बदल झाला आहे. तर चला बघा, आतला व्हिडिओ तुम्हाला दावतो. बराच बदल झाला या शाळेमध्ये आपल्या. हे गेट, इथून मधून याचा रस्ता होता, तो रस्ता आता पूर्ण बंद झाला आहे भिकवडीमधून. आता याच रस्त्याने यायला लागतं. तर हे बघा गेट आहे. हे गेटमध्ये अजून इथं पोरांच्या सायकल वगैरे आहेत. ही बघा मित्रांनो, ह्या बाजूला ही आपली जुनी शाळा आहे. पण आपली इकडे एक शाळा होती, ती मला वाटते पूर्णपणे पाडलेली आहे आणि आता नवीन बिल्डिंग तयार झाली या बाजूला. ही डाव्या बाजूला बिल्डिंग नवीन आहे. होतो का शाळेची भेट घ्यायला आलो ना. आत्ताचे आपले मुख्याध्यापक, नाव सांगा की सर.
अशोक पाटील.
अशोक पाटील सर. आणि हे शिक्षक जयप्रकाश पाटील सर यांची भेट झाली.
जयप्रकाश पाटील.
सदिच्छा भेट आपली मस्त आहे. तर चला मित्रांनो, मी आताच ऑफिसमध्ये जाऊन आलो. माझं स्वागतही केलं. माझे विद्यार्थी आल्याबद्दल त्यांनी माझा सत्कारही केला. मस्तच वाटलं. तर तुम्ही सदिच्छा भेट द्या. आणि आज मित्रांनो आपला ग्रुप तयार झाला आहे, तर आपण कधी मेळावा घ्यायचा विचार करूया. सरांनी सांगितले फुल सपोर्ट आमचा तुम्हाला देऊ. तर मित्रांनो, नक्कीच आपण प्रयत्न करू शाळेचे या ठिकाणीच आपण मेळावा घेऊ मस्तपैकी. तर चला, मी तुम्हाला थोडा परिसर आणि फिरून दाखवतो. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी उंचचे उंच झाड आहे. हा आपला सहावी, आपल्या सातवी अ ब, त्याच्यामुळे पुढे मस्त झाड आहे. हे बघा आपला सातवीचा वर्ग, सातवी ब. आणि बघा या ठिकाणी आपली जुनी शाळा होती, त्या ठिकाणी आता ग्राउंड तयार केले आहे. आणि ही बघा नवीन शाळा मित्रांनो, मस्तच झाली. तर ही नवीन शाळा मग तुम्हाला व्यवस्थित धावतो. थोडं लांबून मी धावले याच व्हिडिओमध्ये, पण व्यवस्थित बघा इथं गेट. तर गेट म्हणतो, सॉरी, स्टेज.
तर हे बघा स्टेज, इथे झेंडावंदनासाठी केलेलं आहे. स्टेज वगैरे तयार केलं. आपल्या या ठिकाणी स्टेज होतं जुनं शाळेसमोरच. आणि हे बघा नवीन बिल्डिंग, बिल्डिंगच्या समोर छोटे छोटे मस्त झाड आहेत. काय कार्यालय या ठिकाणी मी भेट दिली सरांची, मुख्याध्यापकांनी. बघा आपली जुनी शाळा होती पण ती आता नाही, या ठिकाणी होती. मागच्या बाजूला असं ग्राउंड होतं बघा, हेच ग्राउंड मागच्या बाजूला तसंच. आता त्यांनी अशी आडवी शाळा बांधली मस्तपैकी, ही नवीन शाळा झाली आहे. या ठिकाणी पुढचं ग्राउंड होतं बघा. इकडं नवीन आता बाथरूमची सोय केलेली आहे, म्हणजे नवीन बाथरूमचे बांधकाम चालू आहे. तर हे बघा नवीन बाथरूमचे बांधकाम चालू आहे. हे बघा जुनी जुनी झाडं आता मोठे झाले आहेत मस्तपैकी. तर सर्व मित्रांना नक्कीच जुनी आठवण झाली असेल. एकाकडे बाथरूमचे बांधकाम चालू आहे. आणि हे बघा परिसर, हे सगळं मागचे ग्राउंड आहे. तिकडे गाड्या वगैरे ठेवल्या आहेत शाळेच्या पाठीमागचे, म्हणजे आपल्या जेव्हा जुनी शाळा होती तेव्हा पाठीमागचे ग्राउंड या ठिकाणी आपली जुनी शाळा होती अशी आडवी बघा. आणि हे अजून आहेच म्हणतोय सातवी अ ब ह्या ठिकाणी होती बघा, ह्या पत्राच्या शाळेत आपली ती फक्त शाळा आता जुनी आहे, बाकी सर्व शाळा नवीन तयार केलेली आहे. आणि पाचवी अ बची शाळा गावातच आहे, सर्वांना माहीतच आहे. आणि सहावीचे बघा तो सुद्धा वर्ग अजून आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपला सहावी बचा वर्ग आता म्हणतात तिथं कोणीच राहत नाही, थोडी पडझड झालेली आहे रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला. तर मस्तच असे बघा वडाचे झाड वगैरे या ठिकाणी आता उंचच्या उंच झाले आहे. बराच बदल झाला आहे शाळेत. म्हणतो या ठिकाणी आपण लावले सुद्धा झाडं काहीतरी मोठे झालेले असणार आहेत. या ठिकाणी बरंच बाग वगैरे होती पण ते आता काय नाही काढलेलं दिसते. सर्व शाळेसमोरच पटांगण तयार केलं आहे मस्तपैकी. बघा पाण्याची टाकी तुम्हाला आठवत असेल शाळेच्या पाठीमागं होती तशीच आहे अजून. हे बघा कार्यालय आता ऑफिस सध्याचे, पहिले असेच कोपऱ्यात होते या ठिकाणी. संपूर्ण नवीन शाळा बांधली आहे आणि पुढे झाडंसुद्धा आहेत मस्तपैकी. तर मित्रांनो आता बघा या ठिकाणीच तुम्हाला फिरून जातो संपूर्ण ग्राउंड, मस्तच ग्राउंड तयार झाले. तर चला अजून म्हणतो बोर्डाचं काम चालू आहे, बोर्ड अजून तयार झालं नाही, त्यांनी कमान केलेली आहे तयार त्या ठिकाणी. तर बघा ही कमान आहे मित्रांनो नवीन, म्हणजे मला वाटतं बोर्ड तयार करण्यासाठीच त्यांनी तयार केलेले आहे.
हे बघा मित्रांनो, जाता जाता मी या ठिकाणी पण आलो आहे. सर्वांना आठवत असेल, ही आपली पाचवी अ ची आणि ही पाचवी ब ची शाळा. मी शाळेत आलेल्या पाचवी अमध्ये होतो आणि एक 15 दिवसात बघा काही मुलांना ब मध्ये टाकलं होतं. तर ही पाचवी बची शाळा आणि या ठिकाणी ही सहावी अची शाळा ही अजून आहे तशी आहे. इकडचा पत्रा बदललेला आहे. सहावी अची शाळा आहे तशीच आहे. आणि हे बघा मंदिर, नाथ मंदिर. आणि हे बघा मित्रांनो, आपण शाळेत असताना जे फिरत बागडत राहिलो, हे गाव भिकवडी खुर्द ग्रामपंचायत कार्यालय आणि हे नाथ मंदिर. हे बघा मित्रांनो, या स्टेजवर आपले कार्यक्रम व्हायचे. हे बघा ते स्टेज. आणि हे बघा मंदिर समोरून. चला ओके मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मी केरळला असतोय, केरळमधील व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गावाकडचे कुठले व्हिडिओ काढायचे असेल तर आपल्या ग्रुपमध्ये कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तिथले व्हिडिओ काढून पाठवतो. तर मस्तपैकी मी भेट दिली आहे, सरांनी माझं स्वागत केलं, हेड सरांनी मस्त वाटलं मुख्याध्यापकांनी. तर कधीही त्यांनी सांगितलं या, माझा नंबरही घेतला या ठिकाणी सरांनी. तुम्हाला कधी मेळावा वगैरे घ्यायचा असेल तर त्यांचा फुल सपोर्ट आपल्याला राहील. तरी प्रयत्न करूया आपण प्रत्येकाने आपल्या, म्हणजे आपणच नाही दुसरेही ग्रुप तयार करा आणि शाळेसाठी काय करू तर सर्वांनी आपण प्रयत्न करूया. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, धन्यवाद सर्वांचे.